व्हॅलेंटाईन डेच्या आजच्या स्पेशल क्राईम न्यूज स्टोरीमध्ये आज आपण एक वेगळ्या घटनेची माहिती बघणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया की अपंग खेळाडूने व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीच आपल्या प्रेयसीची हत्या का केली. दक्षिण आफ्रिकेची राजधानी प्रिटोरिया शहरात ऑस्कर पिस्टोरियस नावाचा खेळाडू राहायचा. ऑस्कर हा एक उत्तम खेळाडू होता. ऑस्कर शरीराने अपंग होता. त्याचा एक पाय कृत्रिम होता, तरीही तो एक उत्कृष्ट धावपटू होता. ऑस्कर पिस्टोरियस कार्बन फायबरपासून बनवलेल्या कृत्रिम पायासाठी ब्लेड रनर म्हणून प्रसिद्ध होता. 2013 पर्यंत ऑस्कर पिस्टोरियसने पॅराऑलिम्पिकमध्ये 6 सुवर्णपदकं जिंकली होती. मात्र 2013मध्ये व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी त्याने आपल्या प्रेयसीची हत्या केल्यामुळे तो अधिक चर्चेत आला. ऑस्करने आपल्या प्रेयसीची हत्या का केली आणि कशी केली हे आज आपण जाणून घेऊया. दक्षिण आफ्रिकेची राजधानी प्रिटोरिया शहरात राहणारा ऑस्कर हा एक अपंग असून देखील उत्तम खेळाडू होता. ऑस्कर पिस्टोरियसची एक गर्लफ्रेंड होती, तिचं नाव होतं रिवा स्टीनकेम्प. रिवा आणि ऑस्कर दोघे प्रेमात होते. दोघांचं सुंदर नातं सुरू होतं. दोघे एकमेकांवर जीवापाड प्रेम करत होते. गेल्या अनेक वर्षापासून दोघे रिलेशनशिपमध्ये होते. दोघे एकमेकांच्या सोबत राहायचे. 14 फेब्रुवारी 2023ला मात्र सकाळी रिवा आणि ऑस्कर दोघे झोपेतून उठले. रिवा बाथरूममध्ये गेली तेव्हा अचानक ऑस्करने स्वतःची बंदूक काढून बाथरूममध्ये असलेल्या प्रेयसी रिवावर 4 गोळ्या झाडल्या. रिवाची हत्या केली. रिवा ही घटनास्थळीच मृत झाली. गोळीबाराच्या आवाजाने स्थानिकांनी लागलीच पोलिसांना माहिती दिली. दक्षिण आफ्रिकेचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी ऑस्कर बसलेला होता. रक्ताच्या थारोळ्यात रिवाचा मृतदेह पडलेला होता. रिवाच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी खेळाडू ऑस्करला अटक केली. विचारपूस दरम्यान ऑस्करने पोलिसांना सांगितलं की रिवावर चुकून गोळीबार झाला. घरात कुणीतरी चोरून घुसून आले असा भ्रम झाल्याने ऑस्करने गोळीबार केला. मात्र गोळीबारात प्रेयसी रोवा मृत्युमुखी पडली. 14 फेब्रुवारी जगभरात प्रेमाचा दिवस साजरा केला जातो. मात्र त्याच दिवशी ऑस्करने प्रेयसी रिवाची क्रूर हत्या केली. दक्षिण आफ्रिकेच्या पोलिसांनी ऑस्करला तुरुंगवास ठोठावला. रिवाच्या हत्येप्रकरणी ऑस्करला 16 वर्षांची शिक्षा झाली. डिसेंबर 2029 पर्यंत ऑस्करला तुरुंगवासाची शिक्षा सुनावली गेली. गेल्या 10 वर्षात ऑस्कर एकदाही तुरुंगातून बाहेर आला नाही. त्याचबरोबर ऑस्करची वागणूक तुरुंगात चांगली असल्याने 2023मध्ये त्याला पॅरोलवर सोडण्यात आलं. ऑस्करने प्रेयसीच्या हत्येप्रकरणी 9 वर्ष शिक्षा भोगून बाहेर आला. नोव्हेंबरमध्ये त्याला पॅरोल मंजूर झाला होता. प्रेयसीची हत्या केल्यानंतर पिस्टोरियसने रिवाला घुसखोर समजून गोळ्या झाडल्याचं म्हटलं होतं. त्याच्या दाव्यावर सातत्याने प्रश्न उपस्थित होत असले तरी त्याला आता पॅरोल मिळणं हा त्याच्यासाठी मोठा दिलासा मानला जात आहे. दक्षिण आफ्रिकेचा खेळाडू ऑस्कर पिस्टोरियसची पॅरोलवर तुरुंगातून सुटका झाली असून तो आता घरी आहे.
दक्षिण आफ्रिकेत जे लोक गंभीर गुन्हे करतात ते किमान अर्धी शिक्षा भोगल्यानंतर पॅरोलसाठी पात्र असतात. ऑस्कर पिस्टोरियसनं 5 जानेवारी 2024 पासून पॅरोलवर असल्याची पुष्टी करण्यात आली. पिस्टोरियस डिसेंबर 2029 मध्ये त्याची उर्वरित शिक्षा संपेपर्यंत कठोर अटींमध्ये पॅरोलवर राहील आणि त्याला अनेक अटींचं पालन करावं लागणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.